फॉर बी फॉर बदर याच नाव काय काय नाव यांचं राम।, राम हे कोण आहे लक्ष्मण ते दोघ जण कोण आहेत भाऊ ब्रदर ब्रदर बी फॉर भाऊ बदर ब्रदर सी फॉर काय आधी ते सांग घाई करू नको डी फॉर डेज मग आता सांग डेज मध्ये कोणते कोणते डेज आहेत मान मान मा थन डे व्हेरी गुड आता इ फॉरेक्स्ट ईस्ट ईस्ट हां एफ फॉर कोण आहे नीट सांग माहितीये तुला सांग कोण आहे हा मग हा कोण आहे कृष्ण आणि हा कोण आहे सुदामा ते कोण आहेत दोघ जण फ्रेंड जसं तू आणि अनु कोण आहे फ्रेंड आहे ना मग एफ फॉर फ्रेंड जी फॉर एच फॉर व्हेरी गुड आय फॉर इंडिया Yeah. आईस्क्रीम पण आणि आय फॉर इंडिया पण